पिंपळदरी फाटा येथे विविध मागण्यांसाठी सकल आदिवासी समाज बांधवांचा रास्ता रोको आंदोलन. आंदोलनामुळे वाहतूक कोंडी, पोलिसांचा कडक बंदोबस्त. अनुसूचित जमातीच्या रिक्त पदावर तात्काळ भरती करावी यासह विविध मागण्यांसाठी सकल आदिवासी समाज बांधवांच्या वतीने औंढा हिंगोली रोडवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यामध्ये सकल आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी. सर्वोच्च न्यायालयाने निर्णय घेऊन सुद्धा राज्य शासनाने अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांची विशेष पदभरती केली नाही. अनुसूचित जमातीच्या रिक्त असलेल्या बारा हजार पाचशे वीस पदांची भरती तात्काळ करावी. शासकीय व निमशासकीय पदभरतीमध्ये अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी जात वैधता प्रमाणपत्र बंधनकारक करण्यात यावे. शासन निर्णय दोन हजार एकोणीसनुसार जात पडताळणी समितीकडे प्रलंबित असलेल्या सशर्त वैधता करण्याची चौकशी करून तात्काळ कारवाई करण्यात यावी. अनुसूचित जमातीच्या पंच्याऐंशी हजार रिक्त पदाची भरती विनाविलंब सुरू करावी. यासह इतर विविध मागण्यांसाठी हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालय येथे सुरू असलेल्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या साखळी उपोषणास समर्थन देण्यासाठी Aundha Nagnath तालुक्यातील सकल आदिवासी समाज बांधवांनी पिंपळदरी फाटा येथे रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात केली. आंदोलनात सकल आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होता. रास्ता रोको संपल्यानंतर महसूल नायब तहसीलदार प्रवीण ऋषी यांना निवेदन देण्यात आले. आंदोलनात माजी आमदार डॉक्टर संतोष टारफे यांच्यासह मारुती बुले, सुदाम खोकले, पांडुरंग मेटकर, शंकर शेळके, शेकुराव मुकोडे, अशोक दळवे, संजय भुरके, बालाजी धनवे, मुकुंद पोटे, शंकर शेळके, ज्ञानदेव डहाळके, केशव चिकाळकर, सोनू मुकाडे, धनंजय ढाकरे यांच्यासह Aundha Nagnath तालुक्यातील सकल आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित असून आंदोलनस्थळी पोलीस निरीक्षक जी एस राहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी यांनी कडक बंदोबस्त ठेवला होता.
बघा, समाजाला न्याय द्या, पद भरती काढा. साडे हजार साडेबारा हजाराची भरती आहे, साडे पंच्याऐंशी हजाराची भरती राहिलेली आहे. आणि ही जे आमच्या बापाच्या घरची आम्हाला द्या, आम्हाला लोकांची लागत नाही, आम्ही लोकांना भीक मागत नाही, लक्षात घ्या.
आमचे आमदार आमच्या आमदारांना असं म्हणतात की खरंच या धान्या वाघ आहे, कुठं लपून बसला का धान्या वाघ? दहा दिवसापासून हे विद्यार्थी कलेक्टर ऑफिस समोर थांबलेले आहेत, आज उपोषण करत आहेत. धान्या वाघ का आपल्या जंगलात लपलेला आहे का? त्यांनी भेट द्यायला नव्हती का तिथं? कारण आम्ही त्यांच्या मतदारसंघातले नाहीत का? परंतु पालकमंत्री सुद्धा त्यांनी सुद्धा दखल घेतली नाही, म्हणून तमाम आदिवासी बांधव हा रस्त्यावर उतरवला, आम्हाला रस्ता रोको करावा लागला. आता.
जनसुरक्षा म्हणून एक कायदा आणलेला आहे. तो कायदा सुद्धा आपण सर्वांनी युवकांनी बारकाईने लक्षात घेतला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. त्याच्यापासून आपल्याला काय धोके आहेत हे सुद्धा आपण सर्वांनी युवकांनी, सुशिक्षितांनी लक्षात घेतलं पाहिजे.
तुम्ही साडेबारा हजार जागा भरायचं म्हणता, त्याचं पहिले नोटिफिकेशन काढले पाहिजे, त्याची जाहिरात काढली पाहिजे, जेणेकरून आमचे जे अभ्यास विद्यार्थी करतात त्या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि त्या विद्यार्थ्याच्या न्याय हक्कासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलो. येणाऱ्या काळामध्ये आमच्या न्याय हक्काच्या मागण्या जर मान्य न झाला तर याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन करू.